जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी केली गांधीनगर येथील रस्त्याची कामाची पाहणी. खोतकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसह केली रस्त्याची कामाची पाहणी. गांधीनगर येथे रस्ता तयार करा अशी मागणी या भागातील नागरिक मागील तीस वर्षापासून करत होते. लोकांची तीस वर्षापासूनची रस्त्याची प्रतीक्षा आता संपणार, खोतकर यांची प्रतिक्रिया. आज दिनांक तीस शुक्रवार रोजी संध्याकाळी सहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी गांधीनगर येथील रस्त्याच्या कामाची पाहणी केली. खोतकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसह आज गांधीनगर येथील रस्त्याच्या कामाची पाहणी केली. गांधीनगर येथे नवीन रस्ता तयार करण्यात यावा अशी मागणी या भागातील नागरिक मागील तीस वर्षापासून करत होते. यानंतर आता नागरिकांची तीस वर्षापासूनची प्रतीक्षा आता संपणार असल्याचं खोतकर म्हणालेत. आज रस्त्याच्या पाहणी दरम्यान गांधीनगर भागातील नागरिकांनी नाला तयार करण्याची मागणी सुद्धा आमदार खोतकर यांच्याकडे बोलून दाखवली. यावेळी पुढील काळात गांधीनगर येथे नाला तयार करण्याबाबत योग्य ती कारवाई करू अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी भाऊसाहेब घुगे, विष्णू पाचपुले यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गांधीनगर येथील अत्यंत महत्त्वाकांक्षी अशा हा रोडच्या कामाची पाहणी करण्यासाठी मी या ठिकाणी माझे सर्व सहकारी या ठिकाणी आलेले आहोत. खरं तर गेल्या तीस वर्षाची या रस्त्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं या रस्त्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. काम योग्य पद्धतीनं व्हावं, सुरळीत व्हावं, चांगल्या दर्जाचं व्हावं अशा प्रकारची निश्चितपणे या भागातल्या लोकांची मागणी आणि त्यानुसार काय तक्रारी आहेत त्या जाणून घेण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. मी बघितलं आज की रस्त्याचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सुरू आहे आणि गेल्या तीस वर्षाची प्रतीक्षा लोकांची या ठिकाणी संपणार आहे. आज या ठिकाणी रस्त्याचं काम पाहणी करत असताना लोकांनी नाल्याची मागणी केली, लहान लहान सहान अडचणी त्याही डोळ्यासमोर आल्या आणि तातडीने त्या सर्व अडचणी सोडून देण्याच्या संदर्भातली जबाबदारी मी स्वीकारलेली आहे आणि निश्चितपणे भविष्य काळामध्ये नाल्याचा प्रश्न हा, हा निकाली निघेल. आज कुठेतरी गांधीनगरच्या लोकांना आपण शहरामध्ये आलोत अशा प्रकारचा भास या रस्त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे या भागातले सर्व नागरिक खूप मोठ्या प्रमाणामध्ये खुश आहेत. सर्वांनी फुलं हारं देऊन या ठिकाणी आमचं स्वागत केलेलं आहे. त्यामुळं निश्चितपणे या भागातली मागणी पूर्ण होत असताना मला मनापासून आनंद होतो. धन्यवाद.